नकळत जुळली आयुष्याची नाती.
त्यांना जर सुधरवायचं असेल ना तर त्यांच्या आता तुम्ही लग्नाचं बघावं.
अहो आबा, त्याविषयीच तुमच्याशी काल बोलायचं होतं. तुम्ही आराम करत होता, तो विषय राहून गेला. काल मधुरा आणि माईन किशोरशी बोलणं केले, तर मी आता एक करतो, तोच तुमच्याशी विषय बोलायचा आहे. मी मधुराला बोलून घेतो, त्यांचं काय बोलणं जर आपण विचारू त्यांना.
बर,
मधुरा,
ओ आबा नमस्कार करते.
आयुष्यवंत व्हा.
का हो, तुम्ही मला कशाकरता आवाज दिला?
अगं काल ते तुझं आणि माईंचं बोलणं काही झालं ना याच्याबद्दल, किशोरच्या लग्नाबद्दल, ते आपल्याला आबांशी बोलायचं होतं ना?
हो. तुमचं काय बोलणं झालं पण आबांसोबत?
नाही, मी काही बोललो नाही आबांशी अजून.
सुनबाई, तुम्हीच काहीतरी बोला.
हो आबा, माझं भाऊजींसोबत काल बोलणं झालं. ते काल उशिरा आले बाहेरून, तर मी जरा त्यांची चेष्टा केली. म्हटलं काय भाऊजी काही आहे की काय कुठे? तर ते बोलले की नाही हो वहिनी, असं काही नाही आहे बरं का. पण मग म्हटलं की लग्नाचं काय, बघायच्या का मुली? तर म्हटलं की हो हो हो, बघा बघा. जरासे लाजले ते, मजा आली. बघूया आता आपण.
छान छान. तुमच्या काही बघण्यात आहे का?
बघण्यात असं नाही, पण माझी मैत्रीण आपली ती छाया आहे ना, तर ती तिच्या ओळखीने कोणी मिळालं तर बघूया आपण.
हां,
आणि थोडंसं मला ना छायाचा प्रॉब्लेम पण आहे आबा, तिला काहीतरी मदत करावी लागेल. खूप रडत होती फोनवरती, तर तिला बोलवलंच आहे घरी मी, तर तिच्याशी बोलून घेते, काय मार्ग काढता येईल बघू आपण.
हे तुम्ही चांगलं केलं. दुसऱ्यांना अशीच मदत करत जा. तुम्ही हे सोशल काम नेहमी चालू ठेवा.
नमस्कार आबा. काय मंडळी?
काय भाऊजी फारच खुश दिसताय.
नाही हो वहिनी, तसं काय नाही हो वहिनी, नाही नाही नाही.
काय स्वप्नसुंदरी आली होती की काय स्वप्नामध्ये?
आबा, मी येतो मित्राकडे जाऊन थोडं.
मित्राकडे जाऊन दुकानात चला.
अहो मला वाटलं आज सुट्टी आहे.
का ही काय आपली गव्हर्नमेंट शाळा आहे? चला दुकानात.
बरं आवरतो आबा, हां येतो मी दुकानात.
चला चिरंजीव, चला.
मधुरा, येतो.
ए छाया, बस, मी पाणी आणते तुझ्यासाठी.
म्हणून मी तुम्हाला कॉल केला. चला, ह्या तरी काहीतरी मला सुचवतील म्हणून आले. तुम्ही काहीतरी म्हणत होते ना मला फोनवर.
अगं हो, प्रत्येक गोष्टीला काहीतरी सोल्युशन असतंच ना. हे बघ छाया, तुझ्याकडे खूप सुंदर कला आहे स्वयंपाक करण्याची, त्याचं रूपांतर आपण व्यवसायात करूया. आणि माझ्याकडे जागा आहे, भांडी आहेत, शिवाय तुला मी किराणा भरून देते. माझ्या तिथे मुलं पण आहेत, जी बॅचलर मुलं राहतात ना, तीच आपल्याला तिथे मिळून जाते. तर एकदा व्यवसाय सुरू केला तर छानच होईल आहे. फक्त तुझी तयारी असायला हवी.
आणि हो, तुम्ही माझ्याबद्दल एवढं आपुलकीने सांगितलं, खूप छान वाटलं हां मला. चला येते, आणि जागा बघायला पण येते मी.
अहो, तुम्ही पोचलात का दुकानामध्ये? काय आहे की आज चंदन बघतो म्हटला सगळं शाळेचं, तर मी येते तिकडे दुकानामध्ये. हा, थोडंसं बघूया ना स्टॉक वगैरे काय आलाय, माझी तुम्हाला मदत होईल. बरं, येते, ठेवते हा फोन. अरे छाया, आलीस तू? ये.
हो, तुमचा फोन आला, लगेच आले मग.
हे बघ, तुला किचन सुरू करायचंय ना, तर हा हॉल आहे. हा?
छान आहे, भरपूर मोठा आहे हॉल.
आणि इकडे किचन आहे, किचनमध्ये गॅस आहे, किचन ट्रॉलीज आहे, मिक्सर तू वापरू शकतेस.
मस्त आहे. ओके.
शिवाय इथे कपाटं पण आहे.
अरे यार, छान आहे, खरंच छान आहे.
हां, देवघर पण आहे छानसं, म्हणजे तुला प्रार्थना करून स्वयंपाक करता येईल आहे. हं?
हं? आणि हे काय?
आणि भांडी पण आहे.
एक मिनिट.
हो, लाईट सगळी चालू आहे.
आहे का?
हो हो, एक्झॉस्ट फॅन पण आहे, म्हणजे कोणाला त्रास पण होणार नाही.
इथे स्वामी समर्थांचा आवाज येतोय का?
हो, स्वामी आहेत ना.
हो ना, खरंच छान आहे बरं का, कपाट पण मस्त आहे.
आणि भांडी पण आहेत आपल्याकडे.
अरे बापरे, सगळे तयारीच आहे.
तुला काहीही करायची गरज नाही आहे. तुझं किचन खूप छान पद्धतीने चालेल आणि काही अडचण आली तर मी आहेच ना.
अरे बापरे, हो ना, सर्वच तयारच भेटले मला.
चल नको टेन्शन नको घेऊ, खूप छान होईल आहे सगळं.
खरंच छान आहे, मस्त आहे आणि मोठं पण आहे ना. आणि इकडे काय आहे?
तिकडे दोन मुली राहतात, त्यांना पण तुझ्याच किचनमध्ये जेवायला मिळेल.
अच्छा,
आणि आजूबाजूला भरपूर मुलं आहेत. तुझा व्यवसाय खूप छान चालेल बघ इथे.
हो ना, हो ना, किचन तर फार छान आहे, मस्त आहे.
फक्त तू आता घरच्यांना विचार, त्यांच्या कानावर टाक, सगळं फायनल कर आणि लगेच सुरू कर.
चालेल चालेल, नक्की करते नाही, मी करणारच आहे.
चालेल
चला, मला थोडं बाहेर जायचं आहे, मग मी उद्याकडे परत येते, तुम्हाला भेटते. हां, निघते मग मी.
चालेल चालेल, चल मला पण जायचं आहे.
हो चला,
मी पण येते, सोडून देऊ का तुला तिकडे?
हो चालेल ना, इथेच मला सोडून द्या.
चालेल, चल.
हो, बाय बाय.
अरे वसंता, किशोरचं खूपच वय वाढत चाललंय. अरे हे बघ, ठरल्याप्रमाणे त्याच्यासाठी आता आपण लवकरात लवकर मुलगी बघणं चालूच करून टाकू. मी तर हे म्हणतो, आपण त्याचं लग्न अगदी धूमधडाक्यात करू बघ.
हो ना आबा, मी तोच विचार करतोय की त्याला एखादी चांगली मुलगी भेटली पाहिजे व आपल्या घराचं वातावरण सुद्धा चांगलं व्हायल, जेणेकरून आपल्या घरात सगळी शांती लागेल. आणि मी तो विचार करतोय की मुलगी बघायचं आणि लग्नाची तयारी हे एकाच वेळेस पार पडली पाहिजे.
हो, चांगले विचार आहेत बघ तुझे.
आबा, मला लग्न आहे ना साध्या सिंपल पद्धतीने करायचं आहे. जास्त खर्च नको, काही नको, घरगुती पद्धतीने.
असं म्हणतोस?
हो आबा.
अरे काय किशोर, तुला तुझ्या लग्नाची काय हाऊसफुल आहे का नाही? अरे आम्हाला तरी हाऊसफुल करून दे. मला तुझ्या लग्नामध्ये नागिन डान्स करायचा आहे एकदम असा.
हे मला पण नाचायचं. बल्ले बल्ले शाबा शाबा, बल्ले बल्ले शाबा शाबा.
काय दादा, काय आबा, काय मस्करी करता तुम्ही? आता काय माझं वय राहिलं का हो? हा, तेच पैसे माझ्या खात्यावर टाका, मला भविष्याकरता त्याचा उपयोग होईल ना.
अरे काय हसी मजाक चालली आहे इथे, अगदी बाहेरपर्यंत आवाज येतोय.
काही नाही ग मधुरा, किशोरच्याच लग्नाची चर्चा चालली होती बघ. पण हा काय म्हणतो, मला साधं लग्न करायचंय.
अहो हो आबा, किशोर म्हणतो ते बरोबर आहे. अहो पण त्या मुलीची पण काय लग्नाची हाऊसमौज असेल का नाही?
अहो वहिनी, काय मत आहे तुमचं यावर? आणि मला पूर्णपणे तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही जे कराल ना ते योग्यच कराल.
हो भाऊजी, तुमचं म्हणणं पटलंय मला. अगदी तुमच्या इच्छेप्रमाणेच मुलगी बघितली आहे मी. अगदी साधी सिंपल, तिला अगदी खूप थाटामाटात लग्न करायचं नाही आहे. तिची इच्छा आहे तिच्यावर प्रेम करणारा, काळजी घेणारा, तिला सांभाळून घेणारा मुलगा हवा आहे. आणि ती मला असं वाटतं तुमच्यासाठी अगदी योग्य आहे भाऊजी.
अच्छा, मला तुमच्या सगळ्यांचं म्हणणं पटलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी तुमचे विचार अगदी स्पष्ट मांडलेले आहेत. आणि हो, मधुराणी पण किशोरला हवी तशीच मुलगी शोधून काढलेली आहे. ही तर आनंदाचीच गोष्ट आहे बघा. मग आपण आता तयारीला लागूया.
शेवटी मधुराने केलेलं मार्गदर्शन योग्यच ठरलेलं आहे. बायको आहे कोणाची?
अरे तुझीच.
चला, पुरे झाला तुमचा चावटपणा, चला कामाला लागूया.
चला चला चला.